हॅलो नमस्कार, मी गौरी गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये शेंगदाणा आणि ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू खायला खूप टेस्टी लागतात आणि लहान मुलांनाही खूप आवडतात. हे लाडू आपण शॉर्ट ब्रेकमध्ये लहान मुलांना खाण्यासाठी देऊ शकतो. रोज एक जर हा लाडू मुलांनी खाल्ला तर रक्त वाढण्यास खूप मदत होते. एकदा लाडू हे जर बनवून ठेवले तर महिनाभर हे खराब होत नाहीत. खूप हेल्दी रेसिपी आहे, त्यामुळे ही रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी गूळ घेतला आहे. वजनी प्रमाणात जर बघायला गेलं तर दीड पाव गूळ आहे. दीड पाव शेंगदाणे घेतले आहेत. दोन खोबऱ्याच्या वाटी खिसून घेतले आहेत. इथं पंचवीस ते तीस बदाम घेतले आहेत, अक्रोड घेतले आहेत, काजू घेतले आहेत. मार्केटमध्ये अशा प्रकारे ड्राय किवी मिळते. हे किवीचे मी चार पीस घेतले आहेत इथं आणि पन्नास ग्रॅम इथं मी डिंक घेतला आहे. चला तर मग आता सुरुवात करूया आपण रेसिपीला. कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. आता आपल्याला पहिल्यांदा शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना मीडियम गॅसवरती भाजायचे, म्हणजे ते खूप व्यवस्थित भाजले जातात आणि त्यातलं जे तेल आहे तेही सुटतं. जर तुम्ही फास्ट गॅसवर भाजले तर ते वरून काळे पडतात आणि शेंगदाण्यांच्या कुटाला त्या चव लागत नाही. त्यामुळे आपण एकदम मीडियम गॅसवरती अगदी पंधरा ते वीस मिनिटं हे शेंगदाणे भाजणार आहोत. तुम्ही बघू शकताय ह्या पद्धतीने डागही पडलेले नाहीयेत, पण शेंगदाणे खूप छान भाजले गेलेले आहेत. आता शेंगदाणे मी काढून घेतले आहेत आणि ह्याच्यामध्ये चार ते पाच चमचे तूप घ्यायचं आहे आपल्याला. तूप चांगलं कडकडीत गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये डिंक टाकते. गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरती एकदम खुसखुशीत असा डिंक तळून घ्यायचा आहे. जर आतून तो कच्चा राहिला तर कचकच अशी लाडूमध्ये लागते, त्याच्यामुळे आपल्याला डिंक हा एकदम खुसखुशीत असा तळून घ्यायचा आहे. आता दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय डिंकाचा थोडा कलरही गोल्डन असा झालेला आहे आणि तो व्यवस्थित फुलला गेला आहे. आता आपल्याला हा डिंक काढून घ्याय-, घ्यायचा आहे आणि डिंक काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जे ड्रायफ्रुट्स आपण घेतले होते, अक्रोड, बदाम आणि काजू, हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. हे भाजतानाही आपल्याला गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि एकदम खुसखुशीत असे हे आपल्याला ड्रायफ्रुट्स भाजून घ्यायचे आहेत. आता तीन ते चार मिनिट झालेले आहेत, हे भाजले गेले आहेत. मी आता काढून घेते.
आता थोडंसं तूप उरलं आहे, त्याच तुपामध्ये आपल्याला जे आपण खोबरं किसून घेतलं होतं तेही आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला जास्त वेळ परतवायचं नाहीये. आता खोबरं काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये जे आपण गूळ घेतला होता तो गूळ टाकायचा आहे. एक वाटी गूळ होता तर मी त्यासाठी अर्धी वाटी इथं पाणी ओतलं आहे आणि ह्याचा आपल्याला एक पाक बनवून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा वेलची पावडर मी टाकणार आहे. आता मी वेलची पावडर टाकली आहे. हा पाक व्यवस्थित शिजेपर्यंत आपण जे शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. पहिल्यांदा इथं मी शेंगदाणे बारीक करून घेत आहे. शेंगदाणे बारीक करताना आपल्याला जास्त मोठेही बारीक करायचे नाहीयेत आणि एकदम असं बारीकही करायचं नाहीये. इथं मध्यम असे मी शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत. आता आपल्याला ड्रायफ्रूट्स जे आपण तळून घेतले होते तेही बारीक करून घ्यायचे आहेत. आता ड्रायफ्रूट्सही मी बारीक करून घेते. आता ड्रायफ्रूट्स बारीक करताना आपल्याला हे जास्त बारीक करायचे नाहीत. हे ड्रायफ्रूट्स मी मोठे मोठेच ठेवले आहेत, अगदी जाडसर असे. आता जे शेंगदाणे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतले आहे त्याच्यामध्ये आपण किसलेलं खोबरं, किवी मी कट करून घेतले आहे आणि तळलेला डिंक हे सर्व ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ह्याच्यामध्ये परत पाक घालून लाडू वळणार आहोत, पण त्याच्या आधी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपण गॅसवरती जो पाक बनण्यासाठी ठेवला होता तोही इथं तयार झालेला आहे. आपल्याला जास्त घट्ट असा एकतारी पाक नाही बनवायचा, थोडा कच्चा पाक बनवायचा आहे. त्यामुळे गूळ वितळल्यानंतर इथं मी गॅस बंद केलेला आहे आणि आपण जे सारण बनवून घेतलं आहे त्याच्यामध्ये हा थोडा थोडा पाक टाकून आपल्याला हा मिक्स करून घ्यायचा आहे. इथं पाक टाकला आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाक हा उकळलेला आहे, खूप गरम आहे, त्याच्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करा. हाताने जर करायला गेला तर चटके बसू शकतात. आता मी हाताच्या साहाय्याने एकदम हळुवारपणे हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. याचे आपल्याला लाडू बनवून घ्यायचे आहे. हे लाडू अगदी खूप पटकन बनले जातात. तुम्ही बघू शकताय खूप पटकन पटकन हे लाडू वळले जात आहेत.
लाडू वळून झाल्यानंतर वरतून थोडे पिस्त्याचे आणि बदामाचे काप लावायचे आहेत, म्हणजे अजून हे अट्रॅक्टिव्ह दिसतात. तुम्ही बघू शकताय किती छान लाडू झालेले आहेत. आता असेच बाकीचेही लाडू मी वळून घेत आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही हातानेही पटकन पटकन लाडू वळायला येतात. इथं मी दोन्ही हाताने लाडू वळत आहे. खूप छान लाडू झाले. तर हे लाडू एकदम खाण्यासाठी टेस्टी बनतात, मुलंही खूप आवडीने खातात आणि हेल्दी रेसिपी आहे. हे लाडू एकदा बनवून ठेवले की महिनाभर तुम्ही खाऊ शकतात, खराब होत नाही ते लाडू. तर आजची ही पौष्टिक अशी लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.